नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन हे captaincy task पार पडणार आहे. त्यामध्ये वर्षाताई या संचालक आहेत. त्या ट्रेनच्या कॅप्टन सीटवर जाऊन सदस्याला बसायचे आहे. खाली राहिलेला सदस्य हा त्या फेरीमध्ये बाद होणार आहे. तर प्रोमोमध्ये असं दिसतंय की निकी बाद झालेली आहे आणि धनंजय दादांनी जान्हवी हिला अडवून तिलाही बाद केलंय. नंतर वर्षाताईंनी अरबाज याला बाद केलंय, त्यामुळे तो त्यांच्याशी भांडताना आपल्याला दिसतोय. तसेच या टास्कमध्ये सूरज हा इरिनाला आपल्याला अडवताना दिसतोय, म्हणजेच इरिना देखील बाद झाली आहे. परंतु मागच्या सीझनप्रमाणे कॅप्टन्सी टास्कमध्ये नेहमी कॅप्टन्सीचे दोन दावेदार हे निवडले जातात आणि त्यानंतर त्या दोन सदस्यांमध्येही एक captaincy task रंगताना आपल्याला दिसतो. म्हणूनच या टास्कमध्ये ग्रीन टीमचा एक दावेदार आणि रेड टीमचा एक दावेदार असे दोन दावेदार आपल्याला दिसणार आहेत. आणि ग्रीन टीममधून अंकिता तर रेड टीममधून वैभव असे दोन दावेदार आपल्याला दिसू शकतात.